नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बघा आली इथं, आली तशी जेवाय बसली. वहिनीनं आणि आईनं जेवण करून ठेवलं. अंधार पडला येऊस तर ह्यांना पोरासनी जेव्हा म्हणलं तर जेवण आती काय करायचं? मग म्हणलं चला मी जेवण किती दोन घास देवावून आल्यावर पुन्हा जेवते ती. मी जेवण खाऊन देवाला जाणार आहे.
ते आधी
जेव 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 जेव.
जेव की तू बी जेव जेव,
जेव सगळ्या सोबत जायचं.
देवाला जायचं या.
दरवाजा बंद करू.
या जेवाय सगळेजण.
इथं गरम पाणी नाही का प्यायला?
कशाचं कालवण आहे का? मटकी डाळीचं आहे का? मटकीच्या डाळीचं कालवण आणि चपात्या येत्या. आमची आजी कपात पाणी घेऊन पिते बघा, गेली कुठं तिथं. तिथं पाणी ठेव पडायला गॅसवर. पोट भर अगं अगं पळतंय बघू.
आजी आता मगाशी गार पाणी रोज पेते त्यांना आता गरम करायला लागले ते.
मग गरम केलंय.
मग इथनं सांगितलं असतं तर का ठेवत नव्हती का? उठून गेली तिकडं.
मग आता तिला कर म्हणलं तर ती नाही ऐकलं केलं पण तिकडे वावरात जाणार म्हणून मी म्हणलं
ते जेवाय वाढत होती का आम्हाला?
म्हणले का तरी
आपण ठेवावं.
आणि तुला ऐका येत नाही तसं तिला बी येत नसेल आता.
मी बहिरे,
तिचं वय झालं की आता.
माझं वय झालंय, तुम्हाला काय झालं?
तुला ऐका येत नाही म्हणले पण तिथे.
हा म्हणे ये की खावायचं, ये की दिदे
आणू या
या ना.
इथं ये.
मस्त झाली भाजी की म्हणलं तुला.
तिखट वाटली मला मटण.
शहाणे आहे बाई बाबू
अशी पाहिजे.
एक नंबर भाजी झाली.
हाताला इतकं देते, हा इतकं देते हाताला.
आमच्या
खाते ते किरकोळ मिरकोळ लेकरासने काय कुरकुर फुरकुर.
आमच्या ह्याची भाजी आहे बघा, तिखटाची मी केलेली कसली झाली बघा.
चांगली झाली या.
ताज्या तिखटाची ताजी भाजी केली.
ताजी भाजी केली.
रेसिपी मी सांगितली.
आता डाळीच्या भाजीची बी रेसिपी आईला माहित नाही का? शिजवून घेतली का आधी? मग कसली असं वेगळी रेसिपी आहे तुझी?
बसाय उठत पाणी कडक होतंय, पाणी कडक
भाजायची,
तिला माहित आहे भाजायचं कुटायचं.
होतंय.
कुटायची. थांबा झाला असेल दूध तापवायचं तर करा फॅन चालू वर जरा.
नको राहू थोडा वेळ, नाही उकडत.
कुठं उकडते आता?
मला उकळतो.
तिथनं कवाच निघाला
नाही उकडत.
गवारीची शेंग कोण आहे अगं?
5-4 वाजून गेलते.
हा
घे की खावा की.
5 वाजले.
पापड द्या ना दीदीला.
द्या द्या द्या.
हे काय आणू ग?
जर आणू पापड तर
येणार ना, हाताला धरलं तरी येणार.
पापड
जर बापू.
दुधून काला करून घेते ये तो की पापडे येते
बट काढते नाकातलं.
दे.
नाकातलं बोट काढ
एक दे तिला, एक दुसरा दे.
खावा.
बापूला दे एक.
बापूला देऊ दे बापू तुला.
तुला
घे ठेव.
तू कधी केल्या पापड्या?
नको म्हणतो, खा तू खा.
आताशी नाही.
चपाती एक नंबर.
गुडीला दे.
किती वाजले?
तू एक खा आणि गुडीला दे आणि खा एक एक.
गवारीची शेंग राहिली तशी.
तू जेव आधी.
खा वाटलं बाई सकाळी अर्धा दामटा घेतला मला नको बाई ते.
तोंडी लाव घे हे. तोंडी लाव घे.
अर्धा होता अर्धा.
ये म्हणा जेवाय. तुला जेवायचं.
भाजी एवढी होती, तुम्ही डाळ एवढी कशाला केली?
खा की कोणी.
एवढी
पापडी खाती का?
पावसाळ्यात म्हणून घ्यायचं असेल.
कुठे थोडीच आहे ती भाजी आता. सगळ्यांना करून कमी येतात आम्हाला खाऊ. गव्हाची गवार.
यात्रेत आता काय काय आलंय काय काय नाही बघायचं जाऊन आता. तुझी जेवण ते सुद्धा यात्रेत जायसाठी. पाळण्यात बसायचं आहे का?
होय दीदी.
काय?
आजीला घेऊन पाळण्यात बसायचं आहे म्हणते दीदी.
मला नको आहे बाई. तुम्ही जा पाळण्यात बसायला.
होत्या
आजीला बसवून काय आहे? आजीला विमानात बसवायचं.
म्हणजे पाळण्यात बसणार आणि विमानात कवा बसायचे? विमान तर लय वर जातंय. पाळण्यात बसायचं सराव करू आधी आपण.
पाळण्यात बी नको आणि खेळण्यात बी नको, बसा तुम्ही.
मूड नाही आज.
तुमचा तर दिवस आहे तर बसायला बसा.
तुझं गेलं काय? बसली होती का तुझ्या दिवसात?
आमचा आता वर जायचा दिवस आहे.
हा, तुझ्या दिवसात पाळण्यात बसली होती का? वर तर सगळे जायचे ती, आम्ही पण राहायचं इथं.
आमच्या जन्मात नव्हताच पाळणा तर काळात.
कपड्या पाळण्यात बसले.
पाळणं नव्हतं आमच्या काळात.
झोपायचा तेवढाच होता आहे का ना? असं त्यांना महाग लय म्हणून बसत नसते तवाची माणसं. हात लय लांब आहे, तिथनं हात आज तिथं पोचला.
मौन व्रत आहे, बोलत.
खा की. खा. धर तुला कुठे.
दमली बोलून बोलून तिला.
पापडी पापडी.
कोण?
नको.
आजी.
आज मौन व्रत धारण केलं.
आज उपास धरला असेल तिला.
अरे जा.
हे माझा उपास उपास नसतो बाहेर. मी नाही केला.
अगा गा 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 जवळ बसून पण लक्ष नाही.
असं जाऊ देता जेवा दे.
थांबा थांबा, ते अगं हे टाका, अगं हे कापड बस.
हे पुसत नाही ना.
नाही बाई. आता जावं लागेल बाहेर मला.
मग राहू दे,
खाली येईल
थांबा मी जाते.
कुठं जात नाही तिथनं.
माझ्या खाली येईल तर गॅस.
त्याचा उतार तिकडे टाकीकडे आहे, नाही येत.
थांबलं तिथंच थांबलं.
शेजारी बसून पण कळलं ना दूध उतू चाललं.
घरी बसूनच केल्या बघितलं की मी उभं.
गॅसचं कामच तसं असतं.
गॅसचं काम तर नसतं, बारीक गॅसवर ठेवायचं असतं दूध. दूध तुम्ही फुल गॅस करून ठेवल्यावर कशाला राहील?
नाही
असू द्या, जेवण झाल्यावर साफ करा.
नाही लय गेलं. बघितलं मी लगेच. थोडं सांडलं तर पुसून घेतो.
गाणं कोण वाजवतंय रा? आणि हा
बघून सांडलं.
चला.
सांडलं.
थोडं जेवाय काय होत होतं?
मला
भाजलं थोडं. होय.
लय खाल्लंय का?
बाहेर
का ते नाही
ते आणखी पुसून घेऊ दे तिथे टाकली.
अगं ज्यूस तर काय व्हायचं तेवढं होऊ दे.
ना तिला घाला कचकोन.
माझ्या अंगाखाली येतंय.
दिकी बाई.
ना तिला भाकर भेटत नाही आमच्यात.
बाजरी पिकली नाही आमच्यात.
चपाती घाला ना तिला.
ताई तुम्हाला घ्या डब्यात.
बस मला.
ए म्हणा.
तुमच्यात वडापाव विकतात काय?
हा, वडापाव पिकतात आमच्या घरी. फोडणीचा भात पिकतो.
मजा येत आहे इकडं.
मग काय?
वडापाव खायला जायला पाहिजे.
तुमच्याकडे नाही का? तुम्ही डोसा आणि इडली आणि सांबार खाताय, आम्हाला तसलं बघायला नाही.
पिकत नाही हो.
आमची मजा आहे म्हणताय.
दादा गेला ती घरातली पानं गेली.
हा,
दादा गेला ती घरातली पानं गेली.
ध्यान आलं दादाच आल्या रे.
सासूबाई.
अण्णा.
त्यांनी वहिनी मोबाईलवर आलाय का?
अण्णांचा.
मग अण्णाचं म्हणायचं, सासूबाई का नाव फिट केले?
पहिलं लग्नाच्या आधी माहित नव्हतं ना, आईकडे असतो फोन म्हटले म्हणून आई सेव्ह केलं.
फोन आईचाच आहे, वापरतात अण्णा.
वापराय दिलाय भाड्यानं. किती भाडं आईला भेटतंय?
रोज 30 रुपये द्यायचे अण्णाला.
तिला फोन लावा येत नाही म्हणून अण्णा देऊन टाकला.
येतोय आता.
या इथं फोटो काढ दोघे त्यांचा.
हा,
म्हणा इकडे या साईडला या.
त्यांचं पोरांचं फोटो काढायचं चाललंय. बाबाकडे द्याव कसं फोटो काढतो पोरांचं.
इकडे बघा.
गेली तर फेकायला येते ते.
हाताच करा.
निघाला फोटो.
होय.
अण्णा म्हणतात मी पाहिजे ना. खासदार की आलाय बघायला.
अण्णाला लेक यायची माहित नव्हती का? अण्णा लेक यायची घर, अण्णा गेला जाऊन तिकडे बसलं.
खासदार यायचे होते तिकडं.
अगं तिथं खासदार आलाय.
पोट भरायचं तिथं आता
सत्कार करायचा आहे.
अण्णाचा, अण्णाच्या हस्ते त्यांचा.
हम्म. गेल्या का वर खाली आल्या तर तोंड बिंड धुवून, अष्टगंध लावून, भंडारा लावून येत नाही. देवळात जाऊन पाया पडून भंडारा लावून यायचं कसं नाही, घरनंच भंडारा.
खासदार यायचे आहेत, मला फोन आलाय, जावं लागतंय मला.
आता लय उकडायचं, आता काय खरं नाही. आवाज मारत नाही हे. मारतोय की.
एवढा नाही मारत.
फिरायला थांबा.
अहो जेवा की घासभर.
नाही नाही.
नाही आता त्यांना जेवायचं, आमचं बी आलंय जेवण होत. जेवण करायचं, हात पाय तोंड धुवायचं आणि जायचं देवळाकडे, या पाया पडायला देवाच्या सिद्धेश्वराच्या.